न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांच्या क्षेत्र माहुलीतील स्मारकाची दुरावस्था, प्रशासनाने डागडुजी करण्याची मागणी. उत्तर पेशवाईतील प्रसिद्ध न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांच्या साताऱ्यातील क्षेत्र माहुली येथील स्मारकाची दुरावस्था झाली आहे. जिल्हा प्रशासनाने या स्मारकाला नव्याने ऊर्जितावस्था प्राप्त करून द्यावी, अशी मागणी होत आहे. न्यायमूर्ती प्रभुणे यांचा जन्म साताऱ्यातील क्षेत्र माहुली येथे झाला. त्यांनी धर्मशास्त्रात विद्यांचा अभ्यास केला. 1759 मध्ये पेशवे दरबाराच्या न्यायाधीशपदी त्यांची नेमणूक झाली. नारायणराव पेशवा यांच्या खुनास 1773 मध्ये त्यांचा मुलगा रघुनाथराव हाच जबाबदार आहे, असे गृहीत धरून त्यांचे देहांत प्रायश्चित घेतले. या कठोर निर्णयाचे देशभर कौतुक झाले. न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांच्या सातारा जिल्ह्यातील क्षेत्र माहुली येथील स्मारकाची दुरावस्था झाली आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने आणि पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी स्मारकाला ऊर्जितावस्था प्राप्त करून द्यावी, अशी मागणी कराड येथील ज्येष्ठ पत्रकार आनंद परांजपे यांनी केली आहे. सध्या असणारे स्मारक हे अत्यंत जीर्ण अवस्थेत असून इमारतीमध्ये गेले अनेक वर्षे पाणी गळत आहे. पावसाळ्यात पुतळ्याची अवस्था वाईट होते. या ठिकाणी भेट देणाऱ्या इतिहासप्रेमी आणि पर्यटकांना स्मारकाचे विदारक चित्र दिसत आहे. इतिहासाचे सुवर्णपान असणाऱ्या वारसा स्थळास त्याचे पूर्व वैभव प्रदान करून येणाऱ्या पिढीस त्यांचे महत्त्व कळावे म्हणून स्मारकाची डागडुजी करिता निधी उपलब्ध करावा, जेणेकरून स्मारकाची होणारी अवहेलना बंद होईल, अशी मागणी न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे प्रतिष्ठानच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार आनंद परांजपे यांनी केली आहे.
ते भारताचे थोर न्यायाधीश पहिले पेशव्यांकाली, तर त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत त्या पेशव्यांकाली. आत्ता सरकारचं ह्याच्याकडे लक्ष नाही, तर सरकारने इमारतीकडे लक्ष द्यावं आणि हे जे पडझड आहे ते व्यवस्थित करून घ्यावे. आणि यशवंतराव चव्हाण यांनी ह्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे आणि ते लवकर लवकर दुरुस्त करण्याची ही विनंती आहे आमची. तर त्याच्याकडे जास्तीत जास्त जितक्या लवकर सरकारनं लक्ष देऊन करता येईल एवढं करून घ्यावं, हे माझं म्हणणं आहे.